हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी RDKshirsagar, Shrimati Laxmibai Radhakishan Toshniwal वाणिज्य महाविद्यालय अकोला येथून वर्ग बारावीच्या ऑनलाईन वर्गामध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थ्यांनो, यापूर्वीच्या तासामध्ये आपण पद्य विभाग पाहिला होता. आज आपण गद्य विभागामधील डॉक्टर you म पठाण यांचा रेशीमबंध नावाचा पाठ बघणार आहोत. विद्यार्थ्यांनो, सुरुवातीला लेखक डॉक्टर you म पठाण यांचा परिचय बघूया. त्यांचा जन्म एकोणीसशे तीस सालचा. ते सुप्रसिद्ध साहित्यिक, संत साहित्याचे व्यासंगी अभ्यासक, कथालेखक, संशोधक, संपादक व नामवंत वक्ते. पद्मश्री या सन्मानाने भारत सरकारकडून गौरव गौरवान्वित, तसेच ज्ञानोबा तुकाराम या प्रतिष्ठेच्या पुरस्काराने महाराष्ट्र शासनाकडून सन्मानित. शाळेत असल्यापासून लेखनाला त्यांनी सुरुवात केलेली आहे. विविध नियतकालिकांमधून विपुल कथालेखन, मराठी बखरीतील फारशीचे स्वरूप या विषयावर संशोधन, प्राचीन मराठी व हिंदी साहित्याचे संशोधन हा त्यांचा विशेष आवडीचा प्रांत. भाऊसाहेबांची बखर, मरा मराठवाड्यातील लोककथा, महानुभाव साहित्य संशोधन खंड एक इत्यादी संशोधनपर संपादित ग्रंथ त्यांचे प्रकाशित आहेत. संत साहित्य चिंतन, शोधनी, आठव ज्ञानदेवांचा, ज्ञानदेवीचा, अजून आठवतं इत्यादी लेखसंग्रहही प्रकाशित आहे. मराठवाड्यात विखुरलेल्या शिलालेखांचा, ताम्रपटांचा शोध हे त्यांचे अत्यंत मौलिक संशोधन कार्य आहे. एकोणवीसशे नव्वद साली पुणे येथे संपन्न झालेल्या त्रेसष्टाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष राहिलेले आहेत. विद्यार्थ्यांनो, रेशीमबंध या ललित गद्य पाठामध्ये उत्तर रात्र, पहाट आणि सकाळ या प्रहरांचे ललितरम्य शैलीतील वर्णन वाचकाला चैतन्याचा परिस्पर्श घडवते. उत्तर रात्रीपासून पहाटेपर्यंतची नीरव शांतता आणि निद्रिस्त भवताल, पहाटेनंतर सकाळपर्यंत वृक्ष, वेली, पाखरांना हलकेच जाग यांची संवेदनशील मनाने टिपलेली जिवंत शब्दचित्रे मनाला अतिशय उल्हसित करतात. वृक्ष, वेली, फुले, पाखरे यांच्याबद्दल वाटणाऱ्या आत्मिक ओढीमुळे त्यांचे आणि आपले युगायुगां युगानुयुगांचे नाते आहे असे लेखकाला वाटत राहते. या नात्यालाच लेखकाने रेशीमबंध असे सुंदर नाव दिले आहे. पाखरे आणि पहाट परस्परांना भेटायला किती आणि कशी उत्सुक आहेत या संबंधीचा अनुभव लेखकाने अत्यंत तरलतेने शब्दांकित केला आहे.
पाखरांचा चिवचिवाट, गुलमोहराचा स्वागत सडा, निशिगंधाच्या सुगंधाची उधळण अशा पार्श्वभूमीवर होणारी प्रसन्न सकाळ लेखकाने तितक्याच प्रसन्न शैलीत कशी चित्रित केली आहे हे अभ्यासनाजोगे आहे. विद्यार्थ्यांनो, चलूया चला तर आपण हा पाठ बघूया. मध्यरात्र केव्हाच उलटून गेलेली असते. उत्तर रात्रीनं हलकेच आकाशात पाऊल ठेवलेले असते. इतकं हळुवारपणे, इतकं अलगद, इतकं मुलायम की कुणाला चाहूल देखील लागू नये, पण ही चाहूल मला मात्र सहज लागते. तिच्या पावलांची मंद मंद नाजूक स्पंदनं माझ्या मनात कुठंतरी उमटत राहतात. जणू त्यामुळंच मग माझा डोळा लागत नाही, पुरेशी झोप झाली आहे असं वाटत राहतं. मी हलकेच उठतो, चूळ भरतो, डायनिंग टेबलजवळ येतो, त्याच्याजवळची खिडकी हलकेच उघडतो. रात्रीच्या नीरव शांततेची निद्रा भंग होऊ नये म्हणून बाहेर पाहतो तो आसमंतात काळा कुडकुडीत अंधार दाटलेला, बागेतल्या साऱ्या झाडांचा, साऱ्या वेलींचा देखील डोळा लागलेला, त्यांच्यावरची पाखरं देखील गाढ झोपलेली. त्यांचा चिवचिवाट अजून सुरू झालेला नसतो, कारण आता फक्त पहाटेचे तीन साडेतीन तर वाजलेले असतात. का कुणास का कुणास ठाऊक ही वेळ मला फार आवडते. सारं जग साखर झोपेत असतं, साऱ्या चिंता काळज्या मिटल्या विरलेल्या असतात, मन कसं समेवर आलेलं असतं. मला वाटतं आपलं खरंखुरं मन हेच असतं, जे सुखदुःखांच्या पलीकडे कुठंतरी दूर दूर गेलेलं असतं. आपलंच नव्हे तर या दुधाळ सावलीचं देखील, सायलीचं देखील, तांबडसर बोगनवेलीचं देखील, केशरी गुलमोहराचं देखील, जांभूळसर जकरांडाचं देखील, किरमिजी निळसर पिवळसर इवलाल्या इंद्रधनुष्य फुलांच्या घाणेरीचं देखील, पांढऱ्या शुभ्र आणि रक्तचंदनी चाफ्याचं देखील. या साऱ्यांमध्ये आणि माझ्यामध्ये असं कोणतं बरं नातं आहे? कोणते रेशीमबंध आहेत? कोणती जवळीक आहे? केव्हा पहाट होते आणि केव्हा मी या साऱ्यांना भेटतो अशी असोशी मनाला का बरं लागून राहते? हे रेशीमबंध कुठंतरी आदिमत्वाकडे तर मनाला ओढून नेत नाहीत. मानवाला निसर्गाची जी ओढ युगानुयुगांपासून लागून राहिली आहे ती या आदिम रुजू स्नेहबंधामुळे तर नाही. मी डायनिंग टेबलजवळ येतो तेव्हा भान येतं की आपण उघडलेल्या खिडकीतल्या काळोखात सायलीचा, मोगऱ्याचा आणि चाफ्याचा सुगंध शोधत होतो, जॅकरांडाची निळाई जांभळाई शोधत होतो, बोगनवेलीची लाली शोधत होतो आणि केशरी गुलमोहराही शोधत होतो. काळ्या अंधारात हे सारेच विसावले होते, सुखावले होते आणि माझं वेडं मन मात्र त्यांना केव्हा जाग येतं याची आस लावून बसलं होतं.
असं मला या वृक्षवेलींच्या बाबतीत वाटत नाही, तर माझ्या लहानग्या नातीबद्दलही वाटतं. तिचं नाव अल्विशा. माझ्या मुलीची अलमासची ती लहान मुलगी. तिचं नाव जसं जगावेगळं आहे तशीच तीही मुलखावेगळी आहे. अजून वर्षभराची देखील झाली असेल नसेल, <clears throat> Almas आमच्याकडे राहायला आली की अल्विशाही तिच्याबरोबर येते, पण दिवसभर असते ती माझ्याच अंगाखांद्यावर. मला बिलगून बिलगून ती रात्री आईजवळ गाढ झोपते. तेव्हा शैशवातील नितळता किती मोहक असते ते जाणवतं. मी असा उत्तर रात्री डायनिंग टेबलवर लिहायला बसलो तरी तिची आठवण होते. अल्विशा उठली की नाही ते हळूच डोकावून पाहतो. ती केव्हा उठेल नि खुदकन हसत आपल्याकडे पाहून आपल्या अंगावर झेपावेल असं वाटत राहतं. पण ही झाडं आणि या वेली जशा यावेळी निवांत झोपलेल्या असतात तशीच अल्विशा देखील गाढ झोपलेली असते. ही उत्तर रात्रीची नीरवता आणि अल्विशाच्या गाढ झोपेतील निरागस शांतता यात कि किती कमालीचं आश्चर्यकारक साम्य आहे, नाही? हे नातं देखील आदिम नातंच नाही का? निसर्गातलं आणि मानवातलं. शेवटी ते दोघेही एकाच विश्वाचे दोन घटक आहेत. हा विचार हे नाजूक नातं पाकळी पाकळीनं उलगडू लागतो. सर्वात आधी जाग येते ती आमच्या बागेतल्या पाखरांना. मी पहिला चहा करून घेऊन त्याचे घोट घेत घेत काय लिहावं या याचा विचार करत काहीसा संभ्रमात असतो. त्यावेळी ही इवली इवली पाखरं गुलमोहराच्या घरट्यांतून, जाकरांडाच्या फांद्यांवरून हळूहळू डोळे किलकिले करून पाहतात. पहाटेच्या प्रकाशकिरणांना खुणावतात. आपापसात हलकेच कुजबुजू लागतात. पहाट झाली काय असं विचारू लागतात. खरं तर पहाटच त्यांना विचारत असते की मी येऊ का तुम्हाला भेटायला? पहाटेचं आणि या इवल्या इवल्या पाखरांचं देखील असंच काहीसं जवळिकीचं नातं आहे. त्यांनी पंख फडफडल्याशिवाय पहाट देखील आकाशात येत नाही. त्यांच्या पंखांची फडफड ऐकली की पहाटेला देखील राहवत नाही. मग ती आकाशात हलकेच पाऊल टाकते, इतकं हळूवार की तुम्हाला त्याची गंधवार्ता देखील लागू नये. पहाट कशी होते हे देखील पाहण्याजोगं आहे. <clears throat> पाहण्याजोगंच नाही तर अनुभवण्याजोगं आहे. मला तर तो नेहमीच एक अनोखा, लोभसवाना, नाजूक, तरल अनुभव वाटला आहे. तुम्ही केव्हा तरी असेच उठून बघा, म्हणजे तुम्हालाही त्यातला आल्हाद जाणवेल, त्यातली तरलता जाणवेल, त्यातली नजाकत जाणवेल. हा आल्हाद व्यक्त करण्यासाठीच जणू आमच्या बागेतील जाकरांडावरची आणि गुलमोहरावरची पाखरं आपापसात कुजबुजू लागतात. त्यांचा चिवचिवाट पहिल्यांदा किती मंद मंद असतो, पण जसजशी पहाट उजाडते तसतसा तो वाढत वाढत जातो. एखाद्या उत्सवासारखा जणू त्या आल्हादाला, हर्ष हर्षोत्साल हर्षोल्हासाला एक अनावर भरती येते आणि हा चिवचिवाट आणि हा चिवचिवाट ऐकूनच सायली जागी होते. बोगनवेल सडसडू लागते. दोन्ही चाफे एकमेकांशी हितगुज करू लागतात. रंगीबेरंगी क्रोटन्सना फुलं कुठं येतात, पण त्यांच्या पानांचीच मग फुलं होतात नि ती हलू डोलू लागतात. गुलमोहराची सडसड ऐकल्यावर जॅकरांडाही पहाटवाऱ्यांसंगे हसू बोलू लागतो. पहाट झाल्याचा आनंद जणू या साऱ्यांच्याच मनातून भरभरून ओसंडू लागतो. दार उघडून मी हलकेच बागेत येतो. पहाटेच्या किरणांनी मोगरा न्हावून निघालेला असतो. सायलीच्या इवल्या इवल्या पानांतून एक वेगळीच हिरवाई वाहू लागते. गुलमोहराजवळ जावं तर त्यानं स्वागतासाठी केशरी सडाच शिंपून ठेवलेला असतो. जॅकरांडाची निळी जांभळी फुलं रक्तचंदनी चाफ्याशी बिलगून गप्पागोष्टी करत असतात. चाफ्यांजवळ जावं तर त्यांच्या फुलांचा एक वेगळाच मंद मंद गंध येत असतो, पण तो निशिगंधासारखा मात्र नसतो. निशिगंध म्हणजे निशिगंधच, त्याची सर इतर कुणाला येणार? पण निशिगंधाच्या पलीकडे मोगऱ्याची बहरलेली फुलं पाहिली की त्यांच्या सुगंधाचा मोह देखील आवरत नाही. या वेगवेगळ्या सुगंधांचं नि माझं काही आदिम नातं तर नाही. त्यांची इतकी अनावर ओढ माझ्या मनाला का बरं लागून राहते? प्रकाश पसरू लागतो तशी सकाळ होऊ लागते आणि मग दिसतं की वाफे तर कोरडेच आहेत. <clears throat> बागेतल्या नळाला रबरी पाईप लावून मी वाफ्यांमध्ये पाणी घालू लागतो. कुंड्यांमध्ये पाईप लावू लागतो. चाफ्यांच्या, गुलमोहराच्या, जॅकरांडाच्या, सायलीच्या नि बोगनवेलीच्या गोल गोल आळ्यांना पाणी देऊ लागतो. पाण्याच्या थेंबांचा स्पर्श झाल्यावर पानं कशी <coughs> तरारतात हे अनोखं दृश्य खरोखरीच अनुभवण्याजोगं असतं. आदल्या दिवशी मोगऱ्याला पाणी घालायचं चुकून राहून गेलं तर तो कसा रुसून बसतो, कोमेजू लागतो नि पाण्याचा शिडकावा झाला की दुसऱ्या दिवशी पहाटेच गोंडस कळ्यांच्या रूपानं आपल्याकडे पाहून खुदूखुदू हसू लागतो. अबोला सोडून तो सुगंधाची पखरण करू लागतो नि मग जाणवू लागतं की इवली इवली झाडं नि वेली देखील किती भावूक असतात. कधीमधी थोडीफार रुसली फुगली तरी आपण त्यांची थोडीशी वास्तपुस्त केली, मायेनं त्यांच्यावरून हात फिरवला, त्यांचा तहानलेला जीव शांत केला की ती देखील गोंडस फुलं देऊन आपल्याला केवढा विरंगुळा, केवढा तजेला देऊन जातात. आणि मग तुकोबांच्या त्या अभंगाचा खराखुरा अर्थ उकलू लागतो. त्यांनी वृक्ष आणि वल्ली यांना आपली सोयरी धायरी का बरं म्हटलं असावं, यातलं इंगित उमलू लागतं. त्यांच्यातलं आणि आपल्यातलं हे नातं, हे रेशीमबंध आजकालचे नसावेत तर ते आदिम असावेत, युगायुगांचे असावेत याची जाणीव उत्कटतेने होऊ लागते.
असं नसतं <clears throat> तर आपल्याला त्यांची आणि त्यांना आपली एवढी अनिवार्य ओढ का बरं लागली असती? विद्यार्थ्यांनो, निश्चितच हा ललित गद्य अतिशय सुंदर सुंदर शब्दकळांमध्ये डॉक्टर you म पठाण यांनी याचं वर्णन केलेलं आहे. संपूर्ण बागेचं, बागेतल्या फुलांच्या भावभावना, त्यांचे रंग, त्यांचं त्यांची नजाकत, त्यांचं नाजूकपण हे सर्व आपल्याला या ललित गद्यामध्ये अनुभवायला मिळतं. निश्चितच विद्यार्थ्यांनो, आप तुम्हाला हा ललित गद्यात्मक पाठ आवडला असेल. तुर्तास आजच्या तासामध्ये इथे आपण थांबूया. आणखी नवीन पाठ किंवा कविता <coughs> किंवा व्याकरणाचा भाग घेऊन समोरच्या <coughs> तासामध्ये आपण भेटूया. तुर्तास धन्यवाद.